कुंभमेळ्यामधून सोशल मीडियावरती एक तरुणी monalisa नावाची एक मुलगी सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाली. भारतामध्ये एवढी फेमस झाली की तिच्या डोळ्यांचं सर्वत्र कौतुक केलं गेलं, परंतु त्याच कौतुकाचं, त्याच तिच्या डोळ्यांच्या सौंदर्याचा तिला त्रास होईल असं तिला कधीसुद्धा वाटलं नसेल. असंच घडलं तिच्याबरोबर जेव्हा ती कुंभमेळ्यामध्ये गेली होती तेव्हा. कुंभमेळ्यामध्ये गेल्यानंतर ती सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाली आणि व्हायरल झाल्यानंतर जेव्हा ती माळा विकण्यासाठी जात होती तेव्हा तिच्या आजूबाजूला सर्वत्र लोकच लोकं होते. जिकडे जाईल तिकडे तिला सर्व तरुण, सर्व मीडियावाले तिला घेरत होते, जेणेकरून तिचा फोटो काढता यावा किंवा तिची व्हिडिओ बनवता यावी यासाठी प्रत्येकजण तिच्या मागे लागले होते. पण तिच्या या सौंदर्याचा तिला एवढा त्रास होईल तिनं भविष्यात कधीच विचार केला नसेल. कारण जेव्हा ती आपली माळा विकायला जात होती तेव्हा सर्वत्र सोशल मीडियाचे लोक जे व्हिडिओ बनवणारे होते, कॅमेऱ्यामध्ये फोटो काढणारे होते, कोणी सेल्फी काढणारे होते, प्रत्येकजण तिला विनवणी करत होता. शेवटीला या सर्व त्रासाला ती कंटाळली आणि शेवटीला तिने एक मोठं विधान केलं. तर तिने विधान काय केलं, जर माझा फोटो तुम्हाला काढायचा असेल तर माझी मनाई नाही आहे, परंतु जर माझा फोटो तुम्हाला काढायचा असेल तर माझी एक माळा तरी तुम्ही विकत घ्यायला पाहिजे आणि जर तुम्ही असं केलं नाही तर जो कोणी फोटो काढेल त्याचा मोबाईल फोडून देईन असं तिनं सांगितलं. त्यानंतर तिच्यावरती टीकासुद्धा करण्यात आली, परंतु तिचासुद्धा जो एक व्यवसाय होता माळा विकण्याचा, जर तुम्ही तो अडवून किंवा तिचा व्यवसाय जर थांबवून तिच्या सेलिब्रिटीमधून तिचं कौतुक करत असाल तर तिनं यावरती एक सोल्युशन काढलं. कारण ती रागात होती, खूप कंटाळली होती, कारण तिचा हा माळा विकण्याचा व्यवसाय होत नव्हता. तर तिच्या या विधानावरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.